हॅलो फ्रेंड्स, आज आपण भोपळा भाकरी पाहणार आहोत. त्यासाठी आपण लाल तिखट, हळद, ओवा, धने पावडर, चवीपुरतं थोडंसं मीठ, लसणाच्या 4-5 पाकळ्या, आलं, कोथिंबीर, ज्वारीचं पीठ आणि एक भोपळा घेतलेला आहे. ह्या सर्व साहित्य आता आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण भोपळा स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि किसून घ्यायचं आहे. आता आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये किसून ठेवलेला भोपळ्याचा किस आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, हळद, ओवा आणि धने पावडर, मीठ हे सर्व यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, हे सर्व एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित आणि पीठ व्यवस्थित मळून त्याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
हलवू नको.
व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं थांब ना.
आणि आपण रोजची भाकरी जशी बनवतो त्याप्रमाणे या पिठाच्या भाकरी बनवायच्या आहेत.
अरे असं दाखव नाही, असू दे तिकडेच कर. ओके, असं करायचं. तर ते थांब, थोडं पॉज कर. Thank you Riyansh baby आमचा. खरे.
सुरू. असं जवळ कर.
दोन्ही बाजूंनी भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
ओके.
भाजून झाल्यानंतर शेवटी थोडेसे तेल लावून परतून घ्यायची.
थांबा थोडं आता. हां, चालते. नाही नाही, आल्यावर करतो तुम्ही.
शेवटी थोडेसे तेल लावल्यामुळे भाकरी एकदम चविष्ट लागते,
असू दे, चालू. हां, भाकरी टाकते दुसरी.
त्यामुळे शेवटी तेल लावायचे, सुरुवातीला लावायचे नाही.
स्टॉप कर. काय हो दिसतंय? हां, जवळ करायचं, वाटलंच थोडं थांबवायचं. हां, चालू आहे रेकॉर्ड. पण मग भाकरी करते ते पण दाखव करून.
हो.
दाखव ना व्हिडिओ. बंद कर व्हिडिओ पूर्ण पूर्ण. हां, चालते. नाही नाही, आल्यावर करतो तुम्ही. असू दे, चालू. हां, भाकरी टाकते दुसरी.